नमस्कार मित्रांनो, मी दर्शन घाडगे स्वागत करतो तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस, आज होळीचा दिवस आणि आम्ही लाकडं आणायला चाललो सध्या. इकडे बघू शकता रानात आहे पूर्ण. दोन टेपा मारल्यात, ही तिसरी टेप. दमलोय खूप. तुम्हाला होळीच्या वावरात जाऊन दाखवतो लाकडं किती जमलेत ती. इकडे चाललोय वरती मित्रांनो. इकडे उमराचं एक लाकूड आहे सुक्कं, ते घेऊन चाललोय आता वावरामध्ये. हे लाकूड आहे मित्रांनो, चाललो आता घेऊन. जड आहे मित्रांनो भरपूर लाकूड, दिसतंय तसं नाही ते. दमलोय बेकार, घामाघूम झालं पूर्ण. लाकूड आणतो मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. समीर जा मित्रांनो, समीर घाडगे पाटील, येरणे बुद्रुकचे पोलीस पाटील आहेत. होळीच्या वावरात चाललोय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो होळीचं वावर आपलं. आणि मित्रांनो होळीच्या वावरात आलोय. इकडे बघू शकता सगळी लाकडं जमले तिकडे. पाठीमागे पण बघा, त्या पलीकडे पण लाकडं आहेत, तुम्हाला दाखवतो. बघा इकडे पण भरपूर लाकडं आहेत, अजून लाकडं आणायचे आहेत मित्रांनो. हे आपलं होळीचा वावर, हे आपले गावकरी बसलेत. इकडे होमासाठी खड्डा, इकडे आपली पिल्लू Holi बोलतात ना, तिकडे पेटवली जाते. इकडे खड्डा खणतायत. आणि अजून काहीतरी गावकरी बघा पलीकडे तुम्हाला दिसेल, झूम करून दाखवतो. हे बघा केवढं लाकूड आहे, ते आता इथे आणायचं आहे. पण नदीत आलोय, बघा केवढं लाकूड आहे इथं, किती माणसं लागतात पकडायला. मित्रांनो उंबराचं लाकूड आहे, भरपूर जड आहे. आणि आपलं हे होळीचं वावर इथं वरती. आलं काय? आणि मित्रांनो आतापर्यंत एवढी लाकडं जमलेत, बघा तरी अजून येत आहेत माणसं, आपले गावच ग्रामस्थ लोक. आणि मित्रांनो आठ वाजलेत रात्रीचे. आता आपण होळीच्या वावरात जातो, तिथे छोटी Holi पेटवली जाईल, तिथे निवद दाखवतात, ते तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो आता होळीच्या वावरात आलोय आपण. इकडे बघू शकता माणसं सर्व उभी आहेत, इथे आता Holi पेटवतील, तुम्हाला दाखवतो. इकडे मित्रांनो Holi रचतायत छोटीवाली. आणि मित्रांनो Holi पेटवतात आता इकडे. इकडे मित्रांनो निवद दाखवण्याची प्रक्रिया चालू आहे, होळीला निवद दाखवतायत. आणि भावांनो रात्रीचे बारा वाजले आता, होम रचतील आता तुम्हाला दाखवतो इथे.
हर हर महादेव, वैरी बाबाचा चांगले.
ते काही जड नाही.
मित्रांनो छोटी Holi मागाशी पेटवली आपण ती. आणि बघा इथेच खड्डा असतो मोठ्या होमसाठी. इकडे माणसं रस्त्यात आपल्या गावातली ग्रामस्थ मंडळी येरणे बुद्रुक. मग केवढी मोठी Holi आहे बघा. तुम्हाला पेटवल्यानंतर दाखवेन. सकाळी चार वाजता पेटवली जाते. चार वाजलेत मित्रांनो आणि होम पेटवायला सुरुवात केली आता. इकडे बघू शकता. ते बघा मित्रांनो, ते शीत आहे जे असं वाकडं तुम्हाला दिसतंय बांबू, आणि तिथे बघा पुढे बांधले काहीतरी. आता शीत कापायची प्रथा दाखवतो तुम्हाला. खोबऱ्याची वाटी बांधली मित्रांनो. ते भरत जाधव शीत कापतील. आणि मित्रांनो सव्वा चार वाजले सकाळचे आणि होम बघा कसला पेटलाय. नारळ नारळ आणि नारळाच्या वाट्या टाकतायत. मित्रांनो सकाळचे साडेचार वाजलेत. आता सगळेजण आपापल्या घरी जातील आणि नंतर मग दहा अकरा वाजता जेव्हा जमतील इकडे तेव्हा मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, तेव्हा धुलिवंदनच्या दिवशी म्हणजे. आणि मित्रांनो साडे अकरा वाजले सकाळचे. आज आपण धुलिवंदनाचा दिवस आणि आता चाललो आपण होळीच्या वावराच्या तिथे. तिथे सर्व माणसं जमतील आता आणि मग धूळ वगैरे भरून मग मंदिरात येतील. नंतर मग रामराम होईल, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो हे होळीचा वावर, आज धुलिवंदनाचा दिवस आणि सगळे ग्रामस्थ मंडळी तिकडे बसलेत. तिथे थोडीशी मीटिंग घेईल, गावातले विषय होतात. त्याच्यानंतर मग इथे धूळ भरली जाते इकडे आणि मग नंतर परत मंदिरामध्ये जातात. मित्रांनो इकडे ग्रामस्थ मंडळी येरणे बुद्रुक जमलंय. इथे आता धूळ भरतील ते तुम्हाला दाखवतो. हर महादेव, वैरी बाबाचा चांगले. आता बघा धूळ भरले मित्रांनो आणि सगळे चाललेत मंदिरामध्ये. आता या लहान लहान मुली आहेत त्या पाणी शिंपडायला येतील होळीवरती, त्या दाखवतो तुम्हाला.
इकडे पूजा करतायत आणि नंतर पाणी शिंपडतील तिकडे. हे बघा. तर आता मंदिरामध्ये जाऊन दाखवतो, तिथे थोडीशी मीटिंग होईल, नंतर मग संध्याकाळी रामराम. पाय भाजतात मित्रांनो. होळीच्या वर चप्पल घालून जायचे नसते पाच दिवस आणि मंदिराच्या परिसरामध्ये पण पाच दिवस चप्पल घालून जात नाहीत. जर कोणी भेटला तर मग नारळ द्यायला लागतो त्याला. मंदिरात आलो मित्रांनो. हे आपलं श्री काळभैरवनाथाचं मंदिर. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. सगळे बसलेत मंडळी. हे आपलं श्री काळभैरवनाथाचं मंदिर, आपलं येरणे बुद्रुक गावातलं. सगळे आता मन मंडळी बसलेत मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, हे आपल्या देवाला धुळू वाढतात, तिकडे बघू शकता. श्री काळभैरवनाथाचं मंदिर आहे हे. सर्व दोन्ही गावची ग्रामस्थ मंडळी, येरणे बुद्रुक आणि येरणे खुर्द. काळभैरवनाथाच्या मंदिराच्या बाजूलाच श्री कुंभळजाईचं मंदिर आहे, तिकडे सुद्धा धूळ वाहली जाते. तर मित्रांनो, खाली गेले सर्व मारुतीच्या मंदिराच्या तिथे. तिथून धूळ वाहत वाहत जिकडे जिकडे देव आहे तिकडे धूळ वाहली जाते. नंतर इकडे वरती गडावरती, तिथून मग असे खाली राटाने वरचाळीत, तिथून परत मग मंदिराच्या दारात जमतील सर्व आणि तिथे मग रामराम केला जाईल. मारुतीचं मंदिर आहे इथे.
कुठलाच बल्ब चालू नाही बे. बावळकरांचा देव, खालच्या बावळकरांचा.
आता पाटलांच्या तिथं आता गडावर चाललोय मित्रांनो. इकडे गडावरती आलो मित्रांनो.
थांबलेंचा देवारा.
इकडून मित्रांनो गडावरती आहे. बघा, इथून आपलं मंदिर दिसतंय आपल्या गावातलं. धूळ वाहून आलो मित्रांनो आता मंदिरात. ते रामराम करतील ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तिकडे रामराम चालू केलंय, तुम्हाला दाखवतो. पहिला मान पाटलांचा, ते पाटलांपासून सुरुवात होते. इकडे लाईन येते सर्व रामराम करतात मित्रांनो. रामराम झाले मित्रांनो. आता गुंड उचलण्याचा कार्यक्रम दाखवतो तुम्हाला.
चढवल्याशिवाय.
मित्रांनो, अशा तऱ्हेने शेवट करतो. यावर्षीचा shimga असा होता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये मेमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.